लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे ते लाडक्या बहिणीच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता याबाबतचा ऑफिशियल अपडेट आदितीजी तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून ट्विट करून दिली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे, ही नम्र विनंती. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. उद्याच म्हणजे 4 तारखेपासून, 4 नोव्हेंबरपासून लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जे सन्मान निधी आहे, जे रक्कम आहे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरू होणार आहे. तर लाडक्या बहिणीला विनंती आहे की त्यांनी जर KYC पूर्ण केली नसेल तर लवकरात लवकर त्यांची KYC पूर्ण करून घ्यायची आहे, कारण आता जी वेबसाईट आहे ती सुरळीतपणे चालत आहे, KYC होत आहे. तर तुम्हाला KYC करण्याबाबत जर कुठली अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.